नमस्कार मित्रांनो, मी आहे अस्ट्रॉलॉजर Rushita आणि आज आपण जाणून घेणार आहोत मिथुन राशीच्या जातकांसाठी नोव्हेंबर दोन हजार पंचांचा संपूर्ण राशी भविष्य. हा महिना तुमच्यासाठी कोणते बदल घेऊन येतोय पाहूया सविस्तर. महिन्याची सुरुवात महिन्याची सुरुवात मिथुन राशीच्या लोकांसाठी अत्यंत सकारात्मक राहील. बुध ग्रह तुमच्या राशीवर प्रभाव टाकत असल्याने संवाद कौशल्य, निर्णय क्षमता आणि आत्मविश्वासात वाढ होईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अभ्यास, नवीन ज्ञान आणि परीक्षा यशासाठी शुभ आहे. नोकरीत असणाऱ्यांना वरिष्ठांकडून कौतुक मिळेल आणि नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्याची संधी मिळू शकते. आर्थिक स्थिती. आर्थिक बाबतीत हा महिना लाभदायक आहे. जुनी अडकलेली रक्कम परत मिळण्याची शक्यता आहे. घरखर्च वाढेल, पण उत्पन्नही वाढेल, त्यामुळे ताण जाणवणार नाही. नवीन गुंतवणूक करताना थोडी काळजी घ्या आणि तज्ज्ञ सल्ला अवश्य घ्या. प्रेम व वैवाहिक जीवन. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. जोडीदारासोबत गैरसमज दूर होतील आणि नातं अधिक घट्ट होईल. विवाहितांसाठी जोडीदाराचं सहकार्य मिळेल, तर अविवाहितांना योग. आरोग्य एकंदर चांगला राहील, पण मानसिक ताण आणि थकवा टाळा. योग, ध्यान आणि सकारात्मक विचार तुम्हाला संतुलन देईल. उपाय म्हणून बुधवारी गणपती बापाला दुर्वा अर्पण करा आणि ओम बुन बुधाय नमः या मंत्राचा एकशे एक वेळा जप करा. यामुळे बुद्धदोष कमी होईल आणि सर्व कार्यांमध्ये यश मिळेल. मिथुन राशीचे जातकांनो, आत्मविश्वास ठेवा, प्रयत्न चालू ठेवा आणि सकारात्मक रहा. भाग्य नक्कीच तुमच्या पाठीशी आहे. मी होते Astrologer Rushita. भेटूया पुढच्या राशी भविष्यात. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.